Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूरचे सुपुत्र आणि प्रख्यात दिग्दर्शक एजाज अहमद यांना इंग्लंडचा प्रतिष्ठित वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ एक्सलन्स पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार त्यांना त्यांच्या चित्रपटसृष्टीतील उल्लेखनीय योगदानाबद्दल आणि कलाक्षेत्रातील नाविन्यपूर्ण कामगिरीसाठी प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार सोहळा येत्या 24 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई येथे आयोजित करण्यात येणार आहे. एजाज अहमद यांनी आपल्या सर्जनशील दिग्दर्शनाने भारतीय चित्रपटसृष्टीत स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. त्यांच्या चित्रपटांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रशंसा मिळवली असून भयपट आणि सामाजिक विषयांना संवेदनशीलपणे हाताळण्यासाठी ते ओळखले जातात. या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांच्या कला आणि समर्पणाला आंतरराष्ट्रीय स्तरावर सन्मान मिळाला आहे. हा पुरस्कार सोलापूरसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद क्षण आहे. 25 ऑगस्ट रोजी होणाऱ्या पुरस्कार सोहळ्यात देश विदेशातील मान्यवर उपस्थित राहणार असून हा कार्यक्रम मुंबईत भव्य स्वरूपात आयोजित होणार आहे. एजाज अहमद यांनी या सन्मानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली असून हा पुरस्कार आपल्या प्रेक्षकांचे आणि सहकाऱ्यांचे प्रेम आणि पाठिंब्याचा परिणाम असल्याचे म्हटले आहे. हा सन्मान माझ्यासाठी प्रेरणा आहे आणि यापुढेही समाजाला सकारात्मक संदेश देणारे चित्रपट बनवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, असेही त्यांनी सांगितले. सोलापूरच्या नागरिकांनी आणि चाहत्यांनी एजाज अहमद यांच्या या यशाबद्दल अभिनंदन केले असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. हा पुरस्कार त्यांच्या कलाक्षेत्रातील समर्पण आणि उत्कृष्टतेचा सन्मान करणारा आहे आणि सोलापूरच्या सांस्कृतिक वारशाला नवे वैभव प्राप्त करून देणारा ठरेल.